नमस्कार, मी tanuja, tanuja रेसिपीच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छान आणि एकदम चविष्ट आणि सर्वांना आवडेल असा पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे मिरची वडे. तर हे मिरची वडे राजस्थानची पारंपरिक रेसिपी आहे, पण ती भारतामध्ये अनेक ठिकाणी बनवली जाते. एकदम चविष्ट आहे आणि सोपी रेसिपी आहे. आपण बटाटे वडे बनवतो, तसेच मिरचीची भजी आपण बनवतो. तर दोन रेसिपींचं कॉम्बिनेशन असलेली आजची ही रेसिपी आहे. नक्की करून पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी नवनवीन टीप देत असते. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळी जर तुम्ही ही टीप वापरून जर स्वयंपाक बनवलात किंवा तुमच्या किचनमध्ये तुम्ही त्याचं अनुसरण केलं तर तुम्ही एकदम परफेक्ट असा स्वयंपाक बनवू शकाल. तर चला आजच्या रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. तर साहित्यामध्ये आपल्याला लागणार आहे मध्यम आकाराचे 3 बटाटे, आवडीनुसार लाल तिखट, हळद 2 चमचे, धनजिरे पूड 2 चमचे, मीठ चवीनुसार, कोथिंबीर आवडीनुसार, चिरलेला कांदा अर्धी वाटी, लसणाची पेस्ट 1 ते 1.5 चमचा, बेसन 2 कप किंवा गरजेनुसार, पाणी गरजेनुसार, खायचा सोडा पाव चमचा, गरम मसाला 1 ते 1.5 चमचा, तळण्यासाठी तेल, फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि हिंग, भावनगरी मिरच्या गरजेनुसार. तर हे राजस्थानी मिरची वड्यासाठी आपल्याला सारण लागणार आहे. त्यासाठी इथे जे बटाटे आहेत ते मी छान असे उकडून घेतलेले आहेत. खूप जास्त गाळ होईपर्यंत बटाटे उकडायचे नाहीयेत आणि 3 बटाटे इथे मी घेतलेले आहेत. हे बटाटे थोडंसं हळद आणि मीठ घालून उकडून त्याची सालं काढली आहेत. हे छान मॅश करून साईडला ठेवून दिले आपण आणि नंतर आपल्याला फोडणी करायची आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, थोडंसं हिंग, आलं लसणाची पेस्ट आणि चिरलेला कांदा हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकदम मस्त आणि सोपी अशी आजची आपली ही रेसिपी आहे. तर कांदा छान आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे उकडून मॅश केलेले जे बटाटे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये हळद, तिखट, धनेजिरे पूड, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं लिंबू आपल्याला याच्यावर पिळायचं आहे आणि छान असं आपल्याला सारण बटाट्याचा मसाला बनवायचा आहे. आवडीनुसार कोथिंबीर आपल्याला इथे घ्यायची आहे आणि थोडीशी साखर आपण इथे घेतली आहे आणि चवीनुसार मीठ. हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. इथे आपण लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची चिरून घेतली तरीही चालेल. हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. आपण फक्त फोडणी केलेली आहे आणि कांदा परतून घेतलेला आहे. आता हे छान मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेच साईडला काढायचं आहे. याला आणखी शिजवायची, गरम करायची आपल्याला गरज नाही. तर हे सारण आपण आता एका प्लेटमध्ये घेऊन ते थंड करून घेणार आहोत.
सारण तयार झाल्यानंतर आपण इथे ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत याला भावनगरी मिरच्या म्हणतात. आपल्याला मार्केटमध्ये नक्कीच त्या पाहायला मिळतात. तर ह्या मिरच्यामध्ये आपल्याला असे उभी चीर द्यायची आहे आणि त्यानंतर ह्या मिरच्यामधून आपल्याला ज्या रेषा असतात आणि ज्या बिया असतात त्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मिरचीचं जे तिखटपणा असतो त्या फायबर्समध्ये असतो, ज्याच्यामध्ये त्या ज्या रेषा असतात त्यामध्ये तिखटपणा असतो. त्यामुळे शक्य तितके ह्या आपल्याला हे फायबर्स काढून घ्यायचे आहेत, म्हणजे वडे जे आहेत ते खूप जास्त तिखट होणार नाहीत. आणि मिरच्या ज्या आहेत त्या पॉकेटप्रमाणे अशा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. नखांना किंवा हात बोटाला त्याचा चुरचुरपणा होऊ नये म्हणून तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा अलगद ह्या रेषा काढू शकता. तर हे आपल्याला यामध्ये वापरायचं नाही आता, आपल्याला हे इतर कुठल्या पदार्थामध्ये हे रेषा आणि बिया तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपण जे मोकळे केलेल्या मिरच्या आहेत त्यामध्ये आपण जे आलू मसाला जे बटाट्याचं सारण बनवलेलं आहे ते यामध्ये आपल्याला छान असं भरून घ्यायचं आहे. जितकं बसेल तितकं सारण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे आपण जितक्या काही मिरच्या घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपण हा मसाला जो बनवलेला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. तर इथे मिरच्या आपण छान भरून घेतल्या. त्यानंतर आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी हळद, तिखट, थोडंसं धनेजिरे पूड हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन इथे मी 2 कप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि गुठळ्या न होऊ देता हे आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ आपल्याला करायचं नाहीये आणि खूपच घट्ट पण करायचं नाहीये. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला थोडासा सोडा घालायचा आहे. पाव चमचा सोडा आपण इथे घातला आहे. आणि लगेच आपल्याला आपण ज्या मिरच्या भरून ठेवल्या होत्या मसाला घालून ते याच्यामध्ये घालून आपल्याला कोट करायच्या आहेत आणि ह्या मिरच्या गरम तेलामध्ये मस्त आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. यामध्ये सोडा घातल्यानंतर मिश्रण जास्त वेळ ठेवू नये, लगेच ते आपण वापरावं. आणि हे सर्व बाजूने हे आपल्याला मिरच्या ज्या आहेत त्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आग जी आहे ती मध्यम ठेवायची आहे, मोठ्या किंवा मंद आचेवर तळायचं नाही. आणि छान असं सोनेरी रंगावर मिरच्या आणि हे वडे झाल्यानंतर आपल्याला हे तेलातून काढून घ्यायचे आहेत. मस्त असे हे वडे खूप खमंग होतात, मस्त चविष्ट होतात आणि एकदम छान इंटरेस्टिंग अशी ही रेसिपी आहे, नक्की करून पहा. तर हे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर एकदम छान असे हे राजस्थानी मिरची वडे बनवून तयार झालेले आहेत.
तर एकदम छान, मस्त, परफेक्ट आणि चविष्ट असे मिरची वडे बनवून तयार झालेले आहेत. नक्की करून पहा, मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडतील. हे मिरची वडे आपण असेच खाऊ शकतो, तसेच आपण याला पुदिना चटणीसोबत किंवा आपण जी खोबऱ्याची चटणी बनवतो किंवा शेंगदाण्याची चटणी, त्या चटणीसोबत आपण हे रेसिपी खाऊ शकतो. तसेच टोमॅटो सॉस सोबत सुद्धा हे मिरची वडे खूप छान लागतात. नक्की करून पहा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हे मिरची वडे खूप आवडतील. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. तुम्ही अजून व्हिडिओ लाईक करायला विसरला असाल तर लगेच लाईक करा. अजून व्हिडिओ आपला शेअर केला नसेल सोशल मीडियावर तर नक्की शेअर करा. नेहमीप्रमाणे आता पाहूयात स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी टीप. तर आपण अनेक पदार्थांमध्ये खायचा सोडा वापरतो, तो पदार्थ हलका होण्यासाठी किंवा एकदम छान असा फुगण्यासाठी. तर केव्हाही सोडा वापरताना एक काळजी घ्यायची, ते म्हणजे जेव्हा आपण तो पदार्थ शिजवायला ठेवू त्याच वेळेला ते त्याच्यामध्ये खायचा सोडा घालून ते मिश्रण ढवळावं. सोडा घातल्यानंतर मिश्रण खूप जास्त फेटू नये, मग ते कुठलंही पदार्थाचं मिश्रण असलं तरीही, कारण जेव्हा आपण त्यामध्ये खायचा सोडा घालतो तर लगेच त्याची रिॲक्शन चालू होते आणि ती रिॲक्शन काही वेळापुरतीच मर्यादित असते. त्यामुळे जर आपण खायचा सोडा घालून मिश्रण जास्त वेळ तसंच ठेवलं तर तो पदार्थ हवा तसा होत नाही. त्यामुळे मिश्रण जेव्हा आपण शिजवायला आपल्याला ठेवायचं असेल त्याच वेळेला खायचा सोडा घालावा. त्यामुळे मिश्रणचे जो पदार्थ आहे तो पदार्थ छान फुगला जातो, पदार्थ हलका होतो आणि त्याच्यावर लाल ठिपके जे असतात तिखट घातल्यानंतर जसे लाल ठिपके येऊ शकतात ते लाल ठिपके त्या पदार्थावर येणार नाहीत.